या 135 वर्षाच्या वाटचालीमध्ये तुम्ही कधी संगणक वापरला नाही, तुम्ही कधी आर्टिफिशियल इंटेलिजन्स वापरलं नाही, तुम्ही ह्युमन इंटेलिजन्सने जे कोडिंग तयार केलं ते कम्प्युटरपेक्षा देखील उत्तम कोडिंग हे तुम्हाला तयार करता आलं. आणि म्हणून आज Guinness Book of World Record असेल, अनेक पारितोषिकं असतील, अनेक विद्यापीठांमध्ये संशोधन असेल, या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. आणि जगातल्या सप्लाय चेनमधले लोक, त्याचा अभ्यास करणारे लोक, मॅनेजमेंटचा अभ्यास करणारे लोक आश्चर्यचकित होतात की मुंबईमध्ये एखाद्या गवतामध्ये सुई टाकून दिली तर ती सुई शोधणं जेवढं कठीण आहे तेवढंच कठीण हे डबे मिळवणं आणि ते योग्य ठिकाणी पाठवणं. हे असताना देखील एकही चूक एकाही दिवशी आमचे डबेवाले करत नाही, एक मिनिटाचाही उशीर करत नाही. ही जी काही मॅनेजमेंटची स्किल तुम्ही तयार केलेली आहे याच्यामुळे निश्चितपणे संपूर्ण जग हे तुमच्याकडे आकृष्ट झालं आहे. आणि हे सगळं करत असताना सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर आमचे डबेवाले हे वर्षातनं सुट्टी कशा करता घेतात? फक्त वारी करता, वारीच्या व्यतिरिक्त सुट्टी नाही. त्यामुळे विठ्ठलाचे आशीर्वाद, पांडुरंगाचे आशीर्वाद हे तुमच्या पाठीशी आहेत. आपली जी समृद्ध वारकरी परंपरा आहे ही परंपरा तुमच्या पाठीशी आहे. आणि म्हणूनच एका पिढीनंतर दुसरी पिढी, दुसऱ्या पिढीनंतर तिसरी पिढी हे चाललेलंच आहे. आणि हे सगळ्या पिढ्या दर पिढ्या हे काम करत असताना निर्व्यसनी राहणं आणि विठ्ठलाची अर्चना करून त्या ठिकाणी वारकरी पूर्ण परंपरा पाळून, माळकरी परंपरा पाळून हे जे काम तुम्ही केलेलं आहे, मला असं वाटतं की खरोखर हे अतिशय प्रेरणादायी अशा प्रकारचं काम आहे.